नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
दिनांक 1 मार्च 2025 रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील व त्यांचे पथक फौजदारी चावडी पोलीस ठाणे हद्दीतील सिद्धेश्वर मंदिर परिसरात पेट्रोलिंग करीत असताना गणपती घाट येथे एक इसम पथकाची नजर चुकवून जात असताना दिसून आला. त्यामुळे पथकास त्याचा संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील व त्याचे पथकाने त्यास थांबवून त्यांचे नाव व पत्त्याबाबत विचारपूस केली असता तो दिशाभूल करणारी माहिती देऊन त्याचे नाव PS Patil, राहणार कोल्हापूर असे असल्याचे सांगून काही एक त्याचे नावाबाबत पुरावे देऊ शकला नाही. तसेच तो मोबाईल देखील वापरत नव्हता. त्यामुळे त्याच्याकडे चौकशी करणे आवश्यक असल्याने त्यास गुन्हे शाखा कार्यालयात आणून त्यांच्याकडे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील व त्यांच्या पथकाने कौशल्यपूर्वक तपास केला असता त्याचे संपूर्ण नाव प्रदीप कुमार रामचंद्र कोळी, वय 45, राहणार कवठे महांकाळ, जिल्हा सांगली, सध्या बाळे ब्रिजजवळ सोलापूर या ठिकाणी असल्याचे निष्पन्न झाले. तसेच त्यांनी नोव्हेंबर 2023मध्ये MIDC police Thane गुन्हा रजिस्टर नंबर 791/2023 भादवी 454, 457, 380 हा गुन्हा केल्याची कबुली दिल्याने त्यास गुन्ह्यात अटक करून गुन्ह्यातील गेलेला माल हस्तगत करण्याकामी त्याची पोलीस कोठडी रिमांड घेतली असता त्याने पुढीलप्रमाणे गुन्ह्यातील सोन्या चांदीचे दागिने काढून दिले आहे. सदरीलप्रमाणे रात्री घरफोडी चोरीचा गुन्हा उघडकीस आला असून त्यामध्ये 209.363 ग्रॅम म्हणजे 20.93 तोळे सोन्याचे व 232.2 ग्रॅम म्हणजे 23.22 तोळे चांदीचे दागिने असा एकूण रुपये 9,48,316 किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त M Rajkumar, doctor Deepali Kale, police उपायुक्त गुन्हे सोलापूर शहर, राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे सोलापूर शहर, सुनील दोरगे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा सोलापूर शहर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील व पोलीस अंमलदार विजयकुमार वाळके, विद्यासागर मोहिते, तात्यासाहेब पाटील, गणेश शिंदे, निलोफर तांबोळी, सिद्धाराम देशमुख, अजय गुंड, चालक फरदीन शेख यांनी केली आहे.